नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. 26 ऑगस्टला प्रभू श्रीरामचंद्र यांची श्रीराम चौकातील भव्य मंदिरात स्थापना होणार असून पंचक्रोशीतील सर्व श्रीराम भक्तांनी या अलौकिक ऐतिहासिक भक्तिमय सोहळ्यास उपस्थित राहावे असे आवाहन पुणे शहर शिवसेना प्रमुख श्रीराम भक्त नानासाहेब भानगिरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केले. श्रीराम चौकातील भव्य मंदिराचे काम पूर्णत्वास गेले असून हजारो श्रीराम भक्तांच्या स्वप्नपूर्तीचा सोहळा 26 ऑगस्टला दिग्गज मान्यवर नेते, संत महंत महाराज आणि हजारो श्रीराम भक्त यांच्या उपस्थितीमध्ये पूर्ण होणार असल्याने ज्येष्ठ श्रीराम भक्तांनी नाना भानगिरे यांचे अभिनंदन करत त्यांना विधानसभा निवडणुकीत यश प्राप्त होऊन आमदार होण्यासाठी शुभेच्छा दिल्या. पाहूया या पार्श्वभूमीवर नाना भानगिरे यांनी श्रीराम भक्तांना केलेले आवाहन आणि ज्येष्ठ श्रीराम भक्तांनी दिलेल्या या प्रतिक्रिया.
नानाच्या बाबतीत काय बोलणंच म्हणजे हे झालं एकदम आम्हाला भरून आल्यागत होते, एवढा आनंद होते आमच्याला.
फक्त नाना नाना आमदार हो एवढी आमची इच्छा आहे.
हा, आमदार झाले पाहिजे. आणि हे जे मंदिराचं काम झालंय ना, ते अख्ख्या पुण्यामध्ये किंवा ह्याच्यामध्ये एकदम नंबर 1चं काम झालंय एकदम. हे कुणाच्याने शक्य नसतं झालं ते आता शक्य झालं इथं.
नानांनी हे जे काही पाऊल उचललं आहे तिथं मंदिर बनवायचं, त्यामुळं असंख्य जे रामभक्त आहेत त्यांच्या ज्या आशा अपेक्षा होत्या, त्यामुळं त्यांच्या आशा अपेक्षा त्याच्या सततच्या कार्यामुळं पूर्णत्वास गेलेलं आहे. आणि आम्ही या हेतून नानांना शुभेच्छा देतो त्यांनी त्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती व्हावी आणि आम्हाला काहीतरी ते मोठ्या ह्याच्यात सामील व्हावे अशी आमची सदिच्छा प्रकट करतो.
नाना आमदार व्हावे हीच इच्छा आहे आमची. नाना आमदार व्हायला पाहिजे.
अतिशय सुंदर प्रतीचं नानांचं कार्य आहे. त्यांच्या मी इथं आल्यापासून पाठीशी नेहमी सातत्यानं उभा असतो आणि आमदारकीचं जे स्वप्न आहे हे नानांचं ह्या वर्षी नक्की सफल होणार याची मी ग्वाही देतो.
पूर्ण होणार आहे.
आणि ह्या चौकाला नानांनी जे श्रीराम चौक जे नाव दिले ते अतिशय सुंदर नाव आहे. रामाची प्रतिमा आता बसती आहे इथं होते, त्यामुळे नानांचं करावं तेवढं कौतुक पुरेसं आहे.
जय श्रीराम. पहिल्यांदाच की गेले अनेक वर्ष सर्व श्रीराम भक्त आणि सर्वांची इच्छा होती की या श्रीराम चौकामध्ये प्रभू श्रीरामाची मूर्ती शिल्प या ठिकाणी बसलं पाहिजे आणि ते अतिशय सर्वांच्या या सहकार्यामुळे 26 ऑगस्टला संध्याकाळी 7 वाजता या ठिकाणी प्रभू श्रीरामाची स्थापना होणार आहे आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते अनेक दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा लोकार्पण सोहळा 26 ऑगस्टला होणार आहे. परंतु हे सांगत असताना की प्रभू श्रीरामाचे सर्व प्रेमींना विनंती करतो, सर्व हिंदू प्रेमींना विनंती करतो की 26 ऑगस्टला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आव्हान करतो की सर्व श्रीराम भक्तांनी, सर्व हिंदू प्रेमींनी त्या ठिकाणी श्रीराम चौकामध्ये 26 ऑगस्टला सायंकाळी 6 वाजता या ठिकाणी सर्वांनी हजारोच्या संख्येने या ठिकाणी आपण या ऐतिहासिक कार्यक्रमाला उपस्थित दाखवावी. त्याचबरोबर प्रभू श्रीरामाचं जे मंदिर या ठिकाणी शिल्प उभारले, सर्व काम या ठिकाणी शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं आहे. 26 ऑगस्टपर्यंत हे सर्व काम त्या ठिकाणी पूर्ण होईल. त्याचबरोबर शेजारी या ठिकाणी वाघाचं बी त्या ठिकाणी प्रतिकृती उभारलेली आहे, त्याचं बी ओपनिंग त्या दिवशी होणार आहे. हे करत असताना अतिशय आनंद त्या सर्व भागातील नागरिकांना होतोय की गेले अनेक दिवस सर्वांची प्रतीक्षा होती कधी या ठिकाणी श्रीरामाची शिल्प मूर्ती या ठिकाणी बसणार आहे. अखेर त्याचा शेवट 26 ऑगस्टला या ठिकाणी सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी होणार आहे. आणि हे सर्व काम आमच्या कुठल्याही महापालिकेच्या फंडातून न करता सर्वांनी आम्ही एकत्र येऊन हे प्रभू श्रीरामाचं शिल्पाचं जे काही बनवलेलं मंदिर आहे सर्व आम्ही सहकार्याने बनवलेलं आहे. गेले अनेक दिवस सर्व सहकारी या ठिकाणी झटत होते, त्यांचाही मनापासून आभार मानतो आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो कुठल्याही राजकीय पक्षाचं या ठिकाणी बोर्ड या ठिकाणी लावण्यात येऊ नये, सर्वांसाठी खुलं राहणार आहे एवढे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो. पुन्हा एकदा सर्वांनी विनंती करतो की 26 ऑगस्टला आपण सर्वजण या श्रीराम चौकामध्ये प्रभू श्रीरामाचं शिल्प असताना या ऐतिहासिक कार्यक्रमाला सर्वांचा हातभार या ठिकाणी लागेल एवढीच आजच्या या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो.